विण दोघातली तुटेना पुढील भागामध्ये समरला एवढं गिल्टी वाटत असतं की तो पोचतो वृद्धाश्रमामध्ये. आता तो वृद्धाश्रम बघून समर अजूनच हळवा होतो. तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की काय काय घडलं. स्वानंदी बोलल्यामुळे समरला खूप वाईट वाटतं. तो आनंदला सांगतो आणि आनंद फोन करतो आणि सांगतो, समर, ते बुलडोजर अंशुमनने पाठवलं आहे. समर म्हणतो, शुअर? तो म्हणतो, हो. इकडे अंशुमनला फोन येतो, त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. मलिका म्हणते, अंशुमन, काय झालं? तो म्हणतो, अगं ती स्वानंदी सरपोतदार. आता मलिका त्याला हळू बोलायला सांगते. अंशुमन म्हणतो, मॉम, त्या स्वानंदीने सगळंच सांगितलंय. मलिका म्हणते, काय बरं, तू टेन्शन न घेऊ, बघू आपण. समर रागातच घरात येतो आणि मोठ्याने आवाज देतो, अंशुमन. आजी आदिरा पळत येतात, त्यासोबत मलिका आणि अंशुमन. आता समर काय मागे पुढे बघत नाही आणि अंशुमनच्या एक कानाखाली देतो. हे बघून मलिका चांगलीच हादरते आणि म्हणते, समर. पण समर बोट करत म्हणतो, नाही या काकू, मध्ये बोलायचं नाही. आता मात्र मलिका समरला चांगलीच घाबरते. समर म्हणतो, अंशुमन, तुला लाज नाही वाटली? हे सगळं करताना त्या लोकांचा विचार नाही आला? अरे त्या स्वानंदी सरपोतदारांसमोर मला लाज वाटली स्वतःची. लाजेने त्यांच्यासमोर माझी मान खाली गेली. तुला माहीत होतं ना तिथे वृद्धाश्रम आहे, तरी तू बुलडोजर पाठवला. मी तुला काय बोललो होतो, ती जर जागा रिकामी असेल, कोणाला त्रास होता कामा नये तर रिकामी करायची. पण तुम्हाला सांगितलं नाही तिथे वृद्धाश्रम आहे. आता मात्र समर खूप काही बोलतो आणि म्हणतो, अरे तू विसरलास, त्या घरामध्ये अधिराचं लग्न होणार आहे, ती लग्न होऊन त्या घरात जाणार आहे. बाकीचं सोड रे, स्वतःच्या बहिणीचा पण विचार नाही आला. आता अधिरा पुढे येते आणि अंशुमनची कॉलर पकडते आणि मोठ्याने ओरडायला लागते, तू का केलंस असं, का केलंस? तुला वाटत नाही का त्या घरामध्ये माझं लग्न व्हावं? तुझी इच्छा नाही आहे का? अरे तुझ्या बहिणीचा तुला जराही विचार नाही आला. समर तिला पकडतो आणि बाजूला करतो आणि म्हणतो, अधिरा, मी बोलतोय ना त्याच्याशी. आणि म्हणतो, अंशुमन, हे तू बरं नाही केलंस, खूप चुकीचा वागलास. तो जायला लागतो, तेवढ्यात अंशुमन समरचे पाय पकडतो आणि म्हणतो, दादा मला माफ कर, पण ह्यामध्ये माझी काहीच चूक नाही. तुला माझ्या कानाखाली द्यायची ना अजून दे, पाहिजे तेवढं मार, पण प्लीज माझ्यावर असे आरोप करू नकोस. अरे तिथे वृद्धाश्रम आहे हे मला माहितीच नव्हतं आणि मी बुलडोजर नाही पाठवलं. मी माझ्या टीमला काम दिलं होतं, ते असं करतील मला कधीच वाटलं नाही. अंशुमनचं नाटक बघून मलिका स्माईल करते. समर म्हणतो, अंशुमन, हे खरं असलं ना तर ठीक आहे, पण जर हे चुकीचं असलं ना तर माझी इतकं वाईट नाही. आणि बोट करत म्हणतो, आजी, त्या आश्रमाची जागा मी त्यांच्या नावावर करून देणार आणि यामध्ये कुणीही पडायचं नाही. आजी मान हलवते. मलिका अंशुमनचा चांगलाच चेहरा पडतो. समर निघून जातो आणि अधिरा बोट करत म्हणते, तुला जर माहीत नसेल तर ठीक आहे, पण माहीत असूनही तू हे केलं, हे जर मला कळलं ना मी तुला सोडणार नाही.
अरे बहिणीच्या बाबतीत एवढा नीचपणा. आता आदिरा खूप काही बोलते आणि निघून जाते. आजी पण रागाने बघते, मुरका मारते आणि निघून जाते. अंशुमन रागात बाहेर जायला लागतो, पण तेवढ्यात मल्लिका अडवते आणि म्हणते, अंशुमन बाहेर जाऊ नकोस, मला बोलायचं आहे तुझ्याशी. अंशुमन हात झटकतो आणि आत निघून जातो. निकी आणि आनंद जातात आणि म्हणतात, समर अरे एवढं का अर्जंट बोलवलं, काही झालंय का? समर म्हणतो, स्वानंदी सरपोतदारांशी मी जे काही वागलो ना त्याची मला खूप लाज वाटते. ते वेळोवेळी मला सांगत होत्या, पण मी त्यांचं काहीच ऐकून घेतलं नाही आणि आज मी अंशुमनच्या पण कानाखाली मारली. निकी म्हणते, काय? तो म्हणतो हो, आणि त्याचं म्हणणं आहे त्यांनी हे केलंच नाही. निकिता म्हणते, अंशुमन सांगतो आणि तुला खरं वाटलं? समर तुला वाटत नाही का तुझ्या घरच्यांवर तू जास्तच विश्वास ठेवतो? आनंद तिला हात करून थांबायचा प्रयत्न करतो, पण तेवढंच समर म्हणतो, हे बघ निकिता, मी माझ्या घरच्यांविषयी एक शब्दही ऐकून घेणार नाही. आनंद, तुझी चौकशी केली होती त्यामध्ये नक्की अंशुमनचंच नाव होतं ना? आनंद म्हणतो, हो, फक्त अंशुमन. समर म्हणतो, मला स्वतःची खूप लाज वाटते, मी आता फोन करतो आणि स्वानंदी सरपोतदारांची माफी मागतो. इकडे स्वानंदी एकटीच बसलेली असते. तिचा फोन असतो आणि ती बघते. फोन तर उचलते पण काहीच बोलत नाही. समर म्हणतो, हॅलो. ती म्हणते, हां बोला. समर म्हणतो, सॉरी, खरंच I am sorry, खरंच माफ करा, आमची चूक झाली. स्वानंदी म्हणते, अशा चुका तुम्ही नेहमीच करता आणि आता तर काय खूप दुष्ट वागलात, तुम्ही खूप दुष्ट वागलात. समोर बोलणार तेवढे ती फोन ठेवते. तो म्हणतो, अरे यांनी फोन ठेवलाय, माझं काही ऐकूनच घेतलं नाही. निकी म्हणते, मी बोलू का त्यांच्याशी? समोर म्हणतो, नको. ती म्हणते, ठीक आहे. आता समर सारखा फोन करतो पण स्वानंदी काही उचलत नाही. आता समरला अजूनच अपराधी वाटतं आणि तो आनंदला म्हणतो, आजच्याच मला वृद्धाश्रमाचा निकाल लावायचा आहे, आपली स्पेशल टीम बोलवा आणि सगळी माहिती काढा. पण स्वानंदीशी बोलल्याशिवाय त्याला काय बरं वाटत नाही. आता त्याला समजतं की स्वानंदी मंदिरात गेली. आता तिला भेटण्यासाठी समर मंदिरात जातो, पण इकडे मात्र मलिका आणि अंशुमनने पुन्हा कांड करून ठेवलेलं असतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.